बघा तर मी रानामध्ये पाणी घेऊन आले मालकाला. मालकाची उन्हाळपाळी चालू आहे. त्या दोन तीन दिवस झालं तिकडं गावखराला चालू होती, आज इकडं चालू झाली आहे. ते दिसायलेत का आमच्या मालक होता का ते लई लांब लांब आहे तिकडं पलीकडं. मी आले कॅटली घेऊन रानात. दिवसभर जरी एकटेच राहिले बिगर पाण्याचे तर मरते ना. मालक आमच्या रानातच म्हणते ना, मला पाणी तरी आणणार कुणी, पाणी आणा. त्यांना सकाळी जाताना घेऊन जा म्हणते, पण ते येतच नाहीत पाणी घेऊन. लय लांबून चलत चलत आले मी त्या त्या रस्त्यातून. त्या घर दिसले का तुम्हाला पाठीमागे? तिकडं रस्ता आहे डांबरी आणि तिकडं गाव आहे तेव्हा का ते पाण्याची टाकी नाही आमच्या गावाला. घर दिसायला ते पांढरं टाकीहून दिसायला, पण तिकडून चलत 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 आले मी इतक्या लांब. आणि एक गोष्ट खास सांगायची जर म्हणलं का नाही तुम्हाला, तर आम्ही लहान लहान होतात का तेव्हा ह्या रानामध्ये आम्ही शेंगा उकरायच्यात आमच्या आजीसोबत. लय छान आहेत, लय शेंगा येत होत्या पहिल्या, लय इकडं भुईमुंगाच्या शेंगा, लय मऊ रान आहे ते. मला तर आलेत पाळी घालायला. चलून चलून तर मला धापा भरल्या. लहान होतं तेव्हा इकडलं वातावरण सगळं वेगळं वेगळंच होतं, पण आता वेगळंच झालं. कसं झालं की वेगळंच. मालक अहो पाणी घेऊन आले ना, तुम्हाला काय चारा पाणी आहे का नाही उन्हाळ्या रानामध्ये? आव
दे उन्हाळ्यात आता कशाचा चारा पाणी,
आता मी इकडं आले तुमच्याकडं, तुम्ही तिकडं चालला. तुम्ही
आता थोडाच पावसाळा आहे.
लय लांबून चलत आले, उशीर झाला का थोडा?
होय. नाही, एक तास लवकर आलीस.
<laughs> आले ते मेहरबान नाही, एक तास लवकर आले.
अरे काय माणूस आहेस का, ऊन पडायलंय, पाणी लागत आहे.
<laughs> बघा ना, इथं तर मला वाटलं तर मालकाने आणलं असं काय की,
नाही आता उन्हाळा दिवस आहे, पाणी नाही इथं कुठं.
मला वाटलं शेतावाल्या मालकाने आणून दिलं काय की, पण उन्हाळ्या पाणी असताना चालू, मग कशाला मालक तरी इकडे येऊन बघा.
नाही मालक कशाला येते इकडे उन्हाळ्याचं. आता तिथं खाली नग, इथे इथे लिंबा खाली बस.
बरं चला त्या चिचा खाली का? अहो त्या लिंबाला आहे का तरी पाला बघा.
नगा तिथं आयचं नाही.
नाही चला काय यायचं ना, चला लिंबात सावलीला तिकडं त्या ह्याच्या चिचाच्या. चला तर माहिती का तुम्हाला, माहिती का एक खासियत सांगते ती चिचाची तुम्हाला. चला चला धरा आता कॅटली, हात गळून गेलाय माया, हात गळून गेला ना माया सगळा.
हं. आता तुला तू जन्म इथं झाला म्हणल्या तुला माहिती असेल ना.
मग ते सांगायले ना तुम्हाला, सांगते ते चिचाची खासियत.
हं.
हे आहे का हे हे तुकडं हे सगळे, पुन्हा हे तुकडं इकडं सगळ्या भुईमुगाच्या शेंगा असायच्या.
हं. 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 हं.
आणि आमच्या आजी आजा यायची शेंगा उकरायला, आणि आम्ही त्यांच्या मागच पळायचं, <laughs> जिजीच्या आणि आबाच्या मागच पळायचं.
हं. हं. हं.
आणि इकडं आहे का ते शेंगा उकरायची, आणि आम्ही ह्या चिचाखाली खेळायचो दिवसभर, शेंगा खायच्या तोवर खायच्या.
हं. हं.
आणि तुम्हाला माहिती का, हिरव्या शेंगा खाल्ल्या की दुसऱ्या दिवशी सूद बी राहत नव्हती, नुसतं पळायचं.
हं. <laughs> तांब्या घेऊन, तांब्या घेऊन.
<laughs> कुठं टांगा घेऊ घेऊ पळायचं. पण चिचा अजून झालं तशीच आहे. मला तीन लेकरं झाले, मी मोठी बी झाले, तीन लेकरं बी झाले, म्हातारे होईल लेकरं बी लग्नाला आलेत.
हं.
तरी ती खायची.
तरी चीच आहे तशीच आहे, पण मोठी झाली आता माहिती का चीच. तर दाखवते तुम्हाला. हे काही हे काही चीच आहे काही केवढी मोठी झाली या. तिचं बुडबुले मोठं झालं. चाललेत मालक पाणी घेऊन चालले काही. हे काही चीच कसली या ह्यांची फाटी तोडत का चिचाची?
हम्म, लांब लांब रानात आले.
हं रानात आले लांब लांब. अहो काही एवढं बुड झालंय आणि आम्ही होतात का तेव्हा लई बारकुसं बुड होतं, ह्या फाट्यावरच बुड होतं. नाही तळावा बी मोठलट होती माहिती का चिची.
हम्म, मोठं बुड आहे की लय आहे की बहात्तर वर्षाची म्हणून बारकी.
हो लईच मोठं बुड आहे. हो नाही लईच मोठी चीच आहे. नाही मुळे आणि पिळ्या तर लई लांबूर लांबूर गेल्यात. मला वाटलं तोडून बिडून टाकले असं. लहानपणीच असं वाटायला लागलं ह्या चिचाखाली आल्यावर मी बारकुशी झाली काय की, बारकुशी झाले म्हणून वाटेल.
जुन्या आठवणी म्हणायची, जुन्या आठवणी म्हणायची.
हा खरंच जुन्या आठवणीत बरं.
अजून तिला पन्नास वर्ष काय व्हायचं नाही की मग अजून एक पिढी जर
हो सावली कशी लागते गार असल्या उन्हाची बी. पाय फुटला होता काय
बस लिखित नांगरानं फुटला असेल ते जोडून ते बुजून नाही होईल.
नांगराने? हो पण त्यांनी बुजून घ्यायला लावायचं त्यांना.
आता बैल कसे चालायचे ते तिथूनच वळावं लागतं, तिथूनच वळावं आपण कुठं
तिथून पाळी घालायची पलीकडं. तर हो काही पाईप पाईपलाईन नांगरिताने त्या शेतकऱ्यांची फुटली होती
जोडली आता.
तर जोडली या त्यांनी. पण लईच वर हे ना व्हावं ती.
हम्म.
पुन्हा पाळी हे घालताना पुन्हा नाही का होत तिला.
अरे मुरमाचं रान आहे, खंदत नाही जेसीबी लागेल. हे वरी आले नांगरानं फुटली काय
सोन्या गोन्या लई निवांत उभं राहिलेत गाड्या. लई ता ताणले का हो त्यांना तुम्ही?
नाही ताणला आता दोन तीन तास राहिलेत, घ्यायचं आणि जायचं गावात.
म्हणजे मी पाणी घेऊन उशिराने खरंच आले म्हणून लईच.
आज सोड तू आऊत स्वतःच्या टायमाला आलीस ना.
अयो मग मी पाहिले दुखाले ना, मला नव्हतं वाटलं की इतका उशीर होईल म्हणून.
बरं बरं
अहो चलत बी कुणाला सोडा म्हणलं तर गाडीवर सोडीत बी नाहीत काय नाही तर कसं करायचं तुम्ही सांगा बरं.
बरं तर बरं, दुपारून झोपायच्या टायमाला आली नाहीस. काय बघतीस?
म्हणजे पाणी आणलंय आता उलट म्हणणार बरं झालं आणलंच रे तो पाणी, लय मला ताण लागली होती.
नाही बरं झालं आणलं.
मला वाटलं किलोनी बोलते ना बरं झालंच रे आणलंच पाणी तो, लय ताण लागली होती मला.
नाही बरं,
इतका उशीर नावतच करायला पाहिजे होतं. मला वाटलं असे म्हणते ना.
अरे मी तुला काय बोललोच नाही ना, पण तो मग कम मनाला लावून घ्यायलीस.
कुशाल म्हणाला दुपारून यायचं होतं सकाळून यायचं होतं.
नाही झोपायच्या टायमाला आली असतीस म्हणलं म्हणून लय उशीर झाला.
बघा अजून तेच म्हणतात का नाही, तर तसं नसतं माहिती आहे का. आणलेल्या माणसाचं जरा जीवावर
येताना दोन पेंड्या तरी आणायच्याच ना कडब्याच्या, इथं मस्त सावलीला बांधून बसलो नसतो का?
कॅटली घेऊनच मला घाम आला.
काय त्याला कॅटली हातात टकुऱ्या दोन पेंड्या, दोन पेंड्याला काय लागतं?
पण सांगायचं ना तुम्ही,
मी फोन घरी ठेवून आलोय ना, मग कशाला जा जाणी.
मला काय सपून पडेल का मग?
आता बघ बरं गावाकडे अजून जायचं बैल घेऊन,
बैल घेऊन कशाला जायचं गावाकडं?
मग त्यांना काय चारा कुठं आहे
कोणाला तरी सांगा नाही तर तुम्ही जाऊन पुळपुळ घेऊन या पेंड्या.
मग आता घरीच जायचं, लय ऊन पडतंय.
नाही या पा घेऊन पेंड्या.
पुन्हा चार वाजता यायचे. किती एक दोन तीन आणि चार पाच तास पाणी बी नाही ना इथं, कुठं पाजणार आहेस पाणी?
पण बैलाला परवडायचं नाही तर ना, हिथं सोडलं तर खाते ना हिथंच हे करत. ही काय हिरा आहे की इथं
हिरे ना कवा शेंदायचे तिथे लागण केली आहे.
लागणीमधून जायचं.
हे काय लागली लागण केली म्हणजे पाणी गिनी सोडणार असले तर बघा नाही ऊस बुजायला
लागण केली ना ऊसाची. अरे ते चेंबर पार अर्ध्या रानात आहे, बैल तोडवीत न्यायचं नाही ते.
पाहिजे होतं बघूया.
आपलं जायचं घरी, हौदातलं आपलं ड्रामातलं पाणी पाजायचं, बसायचं.
जमतंय
दोन तास घेऊ दे आता. तू जातीस पुढं का?
नाही. आताच मी चलत चलत आले, जीव माया कुदरून गेलाय, त्याच्यामुळे दूर जाताना सगळंच जाऊ. बैलगाडी घेऊन जाणार का नुसतं बैल?
कशाला बैला लागू बेजारी. झालं बी नाही, झालं असतं तर गुंडाळून घेऊन गेलो असतं.
किती पाणी प्यायला लागला तू
मग आता लवकर पाणी आणलंस म्हणून जास्त प्यायले. <laughs> काय हसतीस?
<laughs> मग काय क्यू केली, त्याचा जीव घ्यायचं काम आहे का नाही?
बरं जाऊ दे बाबा,
जे क्यू करेन त्याचाच जीव घेते तर माहिती आहे का?
बरं जाऊ दे जाऊ दे, लवकर मग लवकर आलीस बाबा. झालं का?
सगळं कामधाम उरकून मागून चलत चलत आले तरी मी तसंच म्हणायला. चिचच्या फाट्यावर माहिती का आम्ही सुरपाटा खेळायचो. खेळायचं का आपण सुरपाट्या? हो का का म्हणून नाही, वय नाही पण आपण दोघंच खेळू की मग, वय नसलं तरी.
आता वय आहे का आपलं सुरपाट्या खेळायचं?
घेतो ना मी सूर टाकते तिकडं, तुम्ही यांगायचं वरून.
हां आता लहानपणी
तुम्ही येंगू सर तर मी सूर पळपुळ घेऊन येते, तुमच्या पायाला शिवते लगेच अजून सूर टाकायचा, मग तुम्ही टाकायचा, मी झाडावर येंगूस तर तुम्ही पुळपुळ जाऊन घेऊन यायचं, लगेच माझ्या पायाला शिवायचं.
पहिलं वेगळं होतं म्हणे, पहिलं वेगळं.
आपण झाडावर यांगायच्या आधीच खाली सुरत संपतो डाव.
देवानं बाळपण खेळायसाठी दिलेलं आहे,
हां हां
आणि थोडं मोठं झालं की परपंचासाठी दिलं आहे.
हां हां
पुन्हा जरा मोठं झालं की आपलं झालं म्हातारं कुठं ह्या बांधानं त्या बांधानं, कुठं गाय म्हशीला गवत आणि कुठं शेळी पाळ, असं झालं जिंदगी.
हां तसं नाही बघा, बाळपण आपल्याला खेळायला, नवतरपण संसार करायला आणि म्हातारपण नातरुण सांभाळायला.
मग आम्ही काय हां असं आहे का? हुकलं का मग?
असं आहे. हुकलं
अरे हुकलंच, माझ्या लक्षात आलं.
हुकलं. मी तर नाही कुठं म्हातारपणाला जाणार ह्या बांधाला आणि त्या बांधाला.
मग म्हाताऱ्याला जावं लागेल ना,
म्हातारा कुठं जाऊ मी माझ्या नातरुंड सांभाळणार.
दोन शेळ्या घेऊन आपलं तिरवा तिरवा
तुम्ही शेळे घ्या कुठं काय बी घ्या, मी नाही जाणार. मी नातरुंड सांभाळणार फक्त माझे.
बरं सांभाळा सांभाळा.
लेकाचे नातरुंड सांभाळणार, डिकीचे नातरुंड सांभाळणार.
नातरुंडाला दूध खायला शेळी
जमते.
नाही तर म्हैसच घ्यावं लागेल. सगळे नातरुंड म्हणलं शेळीचं दूध का पुरायचं. आता आहे
बरं जा घ्या दोन तास, मी बसते तोवर माझ्या जरा मला जीवाला बरं वाटेल माया.
चढून आली
मग काय येतं चलून आले बघा ना कसं दिसायला एवढं बका. तिकडं तिकडं पाणी आहे, तिकडं ह्या उसाला पाणी येतं तिथे विचारा की त्यांना कोणाला, मी विचारायचं त्यांना पाणी कुठं आहे का.
आहे रे बाबा पाणी
मला वाटतं ते शंभर टक्के ते पाण्यातच ना चाललेले येतं, ते पाणी पिणे लागले दारे फिरे पाडायला.
नाही ते नाही रे बाबा, ते बांधाचे दगड गोळा करत
विचारा बरं त्यांना. ते बघा ते पाणी पाणी वाढायचे का ना बघा, त्या बघा ती आहे का, त्या बघा ती
जवळ गेल्याशिवाय नाही. आता मी जाऊन आलो ना हिरीकून सकाळी,
बरं बरं, जा जा जा, उठा उठा, घ्या दोन आता जा. काय करायला तुम्ही?
पाठ खाजवायली रे.
पाठ खाजवली?
काय घामानं उन्हानं काय नाही त्यात.
उन्हाळ्यात येतच असते आता.
अरे मान्सून आलाय म्हणे केरळ. पाऊस मान्सून म्हणजे पाऊस.
मान्सून कसलं असतंय? आता पावसाचं नाव नवीन ठेवलं का काय?
नाही, पहिल्यापासून आहे मान्सून. केरळला आला, मुंबईला आला, पुण्याला आला, कर्नाटकमध्ये पाऊस चालू आहे ना आता सध्या.
बरं झालं ना माय, पावसाची तर गरज आहे.
पाऊस लय पाहिजे यंदा पाऊस.
हां. बरं चला चला, ते उभं राहिले तर जनावर उन्हामध्येच, त्यांची केव करावं लागेल माहिती का.
चला हां, त्यांच्या आणतो
दोन तास आणा आणि सावलीला बांधा, नाही तर मग घरी घेऊन चला आपल्या घरी सावलीला बांधायला.
तंबाखू खाऊन येतो ना एकदा. तंबाखू संपली नाही.
तर मग तुमच्या दोन्ही पुढ्या बा ह्याच्या होत्या त्या ह्याच्यावर इटावर ठेवलेल्या.
नाही, घरी राहिली विसरून मोबाईल तर पुढे इथं.
बरं आहे मग, बरं तरी ते माणूस आहे इथं, नाही तर काही नाही.